नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आजचा दिवस कसा घालवला ते सांगते. सकाळी आईसोबत बोलले, तिला, मोठ्या बहिणीला, सासूबाईंना मातृदिनाच्या शुभेच्छा दिल्या. निसर्गात फिरून आले. सकाळी सकाळी एक सुंदर हरिण दिसलं. शांत, प्रेमळ, आमच्याकडे बघत आमच्या दिशेने हळूहळू चालत येत होतं. खूप छान वाटलं. घरी आले, नंतर शांततेत बसून मनोभावे देवपूजा केली, नित्यसेवेचं वाचन केलं, आरती म्हटली. तोपर्यंत सगळेजण उठले होते. सगळ्यांचा चहापाणी झाला. नंतर सासूबाईंनी नाश्त्यासाठी सातूचं पीठ गुळाच्या पाण्यात कालवलं. हे पीठ मामे सासूबाई विद्यामामी यांनी भारतातनं पाठवलेलं आहे. त्यांनी घरी हे पीठ केलेलं आहे आणि ह्याची चवसुद्धा खूप छान आहे. नाश्त्यानंतर मी आणि मिस्टरांनी बागेतलं आमचं काम केलं. साधारण दोन तास आम्हाला काम करण्यासाठी लागले. सकाळीच मंदिरात जाऊ असं आम्ही ठरवलं होतं, त्यामुळे सगळे आवरून मंदिरात जायला निघालो. इकडे असलेल्या व्यंकटेश्वराच्या मंदिरात आम्ही गेलो. खूप छान मोठं हे मंदिर आहे आणि या मंदिरात छान छान रांगोळ्या काढलेल्या आहेत. मंदिरात मुख्य गाभाऱ्यात फोटो काढायला परवानगी नाही, परंतु बाहेर आपण फोटो काढू शकतो. हे मंदिर इकडे मॉरिसविल या परिसरात आहे. सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णवला या मंदिराचं भूमिपूजन झालं. दोन हजार दोनमध्ये ह्याचं काम सुरू झालं आणि मे दोन हजार नऊमध्ये या मंदिराचं काम पूर्ण झालं. या मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे त्याला गोपुरम असे म्हणतात आणि हे सत्याऐंशी फूट उंच आहे. दोन हजार बावीसमध्ये याचं काम पूर्ण झालं. यासाठी भारतातनं कारागिरांना बोलवण्यात आलं होतं, त्यांनी याचं काम पूर्ण केलं. गाभाऱ्यातली व्यंकटेश्वराची जी मूर्ती आहे ती नऊ फूट उंचीची आहे आणि अठराशे किलोची आहे. आणि ही जी गाभाऱ्यातली मूर्ती आहे ती खूप सुंदर आहे. तिकडे फोटो काढायला परवानगी नाही आहे. हा मंदिराचा जो परिसर आहे तो नऊ एकरचा आहे आणि ह्या मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. आपल्या सणांच्या वेळी ह्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. ह्या मंदिरात फिरून झाल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि जवळच असलेल्या हैदराबाद हाऊस येथे आम्ही डोसा खाण्यासाठी सगळेजण गेलो. तिकडे आम्ही डोसा खाल्ल्यानंतर तिथे शेजारीच एक दुकान निघालेलं आहे फुलांचं. ते दुकान बघण्यासाठी आम्ही गेलो. तिकडेसुद्धा खूप साऱ्या पितळीच्या वस्तू होत्या आणि तिकडे भारतातनं आलेले सगळे आपले फुलं होते. मी तिकडे रांगोळी आणि फुलं घेतली आणि ते दुकान बघून आम्ही घरी आलो. अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस साजरा केलेला आहे. धन्यवाद.